बृहन्मुंबई महानगरपालिका निवडणुकांसाठी अंतिम प्रभाग रचनेला राज्य निवडणूक आयोगाची मंजुरी. मुंबईतील निवडणुकीच्या तयारीला आता वेग. राज्य निवडणूक आयोगाने बृहन्मुंबई महानगरपालिका निवडणुकीची अंतिम प्रभाग रचना जाहीर केली आहे. त्यानुसार राज्य निवडणूक आयोगाने बीएमसीच्या दोनशे सत्तावीस वॉर्डांच्या रचनेला मंजुरी दिली आहे. बिहारच्या निवडणुकांच्या तारखा जाहीर. केंद्रीय निवडणूक आयोगाचे प्रमुख ज्ञानेश कुमार यांनी बिहारच्या निवडणुकांच्या तारखा जाहीर केल्या आहेत. बिहारच्या निवडणुका दोन टप्प्यात होणार आहेत. पहिल्या टप्प्यातील मतदान सहा नोव्हेंबर रोजी तर दुसऱ्या टप्प्यातील मतदान अकरा नोव्हेंबर रोजी होणार असून या निवडणुकीचा निकाल चौदा नोव्हेंबर रोजी होणार आहे. शरद पवारांनी मराठ्यांचं वाटोळं केलं, मनोज जरांगे यांचा थेट हल्लाबोल. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर राज्यात राजकीय वातावरण तापले आहे. मनोज जरांगे यांनी आज पत्रकार परिषद घेतली. या दरम्यान त्यांनी मोठं विधान केलं आहे. ओबीसीची खरी फसवणूक वाटोळे कोणी केलं असेल तर ते ओबीसीच्या नेत्यानेच ओबीसीला उद्ध्वस्त केलं आहे, मनोज जरांगे यांचं वक्तव्य. मनोज जरांगेंच्या डोक्यात हवा, विजय वडेट्टीवार यांचं वक्तव्य. मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी आज पत्रकार परिषद घेतली. तर या पत्रकार परिषदेवर विजय वडेट्टीवार यांची प्रतिक्रिया समोर येत आहे. एकूणच समर्थन मिळाल्यामुळे देव झाल्याची भावना मनोज जरांगे यांच्या मनात झालेली आहे. मनोज जरांगेंच्या डोक्यात हवा घुसली आहे असं वक्तव्य करत विजय वडेट्टीवार यांनी मनोज जरांगेंवर निशाणा साधला. दिवाळीपूर्वी पोलीस ॲक्शन मोडवर, मुंबईत एकवीस दिवस ड्रोन आणि कंदील उडवण्यावर बंदी.